एस टी कामगारांच्या आर्थिक मुद्द्यांसह विविध आठ मागण्यांसंदर्भात राज्य सरकारकडून कोणताही तोडगा न निघाल्याने अखेर एस टी कामगारांनी संपाचे अस्त्र उपसले आहे. या संपास पाठिंबा देत आज अहमदनगर जिल्ह्यातील अकरा आगारातील जवळपास साडेचार हजार कामगार या राज्यव्यापी बेमुदत संपात सहभागी झाल्याने मोठ्या प्रमाणात प्रवाशांची गैरसोय झाली आहे. राज्य सरकारकडे लाडकी बहीण आणि लाडक्या भावासाठी पैसे आहेत, मग आमच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी का पैसे देत नाहीत, असा आरोप एस टी कामगारांनी केलाय.
नमस्कार, Sudarshan न्यूजमध्ये सर स्वागत. आता आपण श्रीरामपूर शहरातील या बस स्थानकामध्ये आहे. आज राज्यामध्ये एस टी कर्मचाऱ्यांनी जो संप पुकारलेला आहे त्या संपामुळे या आगार प्रमुखातील सर्व कर्मचारी बसेस सर्व बंद आहे. त्यामुळे प्रवाशांची प्रचंड या ठिकाणी हाल झालेले आहे. आपण बघितलं असेल अनेक माता भगिनी या ठिकाणी आहे आणि या सर्व बसची वाट बघत आहे, पण यांना कुठली कल्पना नसताना हे शालेय विद्यार्थी असतील यांचा प्रचंड मनस्ताप या आगारामध्ये असणाऱ्या ना प्रवाशांना होत आहे. सरकारकडे लाडकी बहीण योजनेसाठी पैसे आहे, परंतु या आगार प्रमुखामध्ये असणाऱ्या नादुरुस्त बसेस असतील त्यांच्या आठ मागण्या आहे आणि या संपूर्ण जिल्ह्यामध्ये अकरा आगार आणि साडेचार हजार कर्मचारी आहे आणि या कर्मचाऱ्यांचा प्रश्न सरकारने लवकरात लवकर तोडगा न निघाल्यामुळं यांना संपाचा पावित्र्य या ठिकाणी घ्यायची वेळ आली. त्यामुळे हा संप असल्यामुळे स प्रवाशांचे आज मोठ्या प्रमाणामध्ये हाल होणार आहे.
ही राज्य सरकारला लाडकी बहीण योजनेकरता अ, लाडकी बहीण योजनेची राबव राबवण्याकरता पैसे आहेत, राज्य सरकारला लाडका भाऊ योजना राबवण्याकरता पैसे आहेत, पण या राज्यातले पासष्ट क पासष्ट लाख कर्म पासष्ट लाख प्रवासी रोज एस टीने प्रवास करतात. यांच्या प्र यांना प्रवास करण्याकरता जे आमचे कर्मचारी आम्ही जी सेवा देतो, या सेवा देणाऱ्या कर्मचाऱ्याकरता यांना यांच्याकडे वेळ नाही. याकरता आम्ही आज आज जाहीर निषेध करतो, या सरकारचा जाहीर निषेध करतो. मुख्यमंत्र्यांनी वीस वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस करता लेखी पत्र दिलं होतं की आम्ही या वीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत सर्व मागण्यांचा आम्ही तोडगा करू आणि या कर्मचाऱ्याला आंदोलनावर जाऊ देणार नाही. परंतु या राज्य सरकारने वेळीच दखल न घेतल्यामुळे आजचं हे आंदोलन आम्हाला पुकारावं लागलं आणि या जनतेला जो त्रास होतोय त्याचा पूर्ण पूर्णत्वे जबाबदारी राज्य शासन आहे. यास कुठल्या प्रकारे कर्मचारी, एस टीचे कर्मचारी, एस टीचे अधिकारी यास जबाबदार नाही, हे मी ठणकावून सांगतो.
Sudarshan न्यूजसाठी दत्ता श्रीरामपूर.